जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
माऊली, आपलं गाव कुठलं?
आपलं गाव लातूर तालुका,
लातूर जिल्हा.
लातूर जिल्हा, औसा तालुका, पोस्ट
हा हा. नाव
काळमत.
नाव काय?
शेळके मुक्ताबाई.
मुक्ताबाई हनुमंतराव शेळके. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या बहिणीचंच नाव आहे मुक्ताबाई. किती वर्ष झालं वारी करत आहात? हा, सांगत नाही वारी भर. आपल्याला चालताना काही तकलीफ होतीये का? म्हणजे माऊलींची कृपा आहे. आता वय आपलं काय? पंचेचाळीस पंच्याहत्तरच्या आसपास असेल तुमचं वय. हा, आता माऊली नाव काय तुमचं? चंद्रकला धाडके, लातूर, औसा तालुका.
कोणतं चॅनल आहे हो साहेब?
कितवी वारी आहे? तुमची कितवी वारी आहे? पंधरावी वारी आहे.
दिसतो दिसतो दिसतो.
आता काय अजून किती दिवस तुम्ही वारी करणार आहात?
कोणतं चॅनल आहे पण? कोणतं आहे चॅनल? चॅनल कोणतं आहे?
जोपर्यंत माऊली तुम्हाला चालवणार आहे तोपर्यंत तुम्ही वारी करणार आहात. माऊली तुम्हाला असंच बळ देवो, माऊली तुम्हाला असंच आरोग्य छान देवो. तुमचे पा बर, तुमचं काय नाव? तुम्ही बरोबरीच आहात. तुमची कितवी वारी आहे? बर, चौदा पंधरावी वारी आहे म्हणायचं. तर माऊलींना आता तुम्ही भेटायला चालला आहात. माऊलींना भेटल्यानंतर तुम्हाला काय वाटेल? तुम्हाला एक नामदेव महाराजांच्या ज्यावेळेस पायरीचं दर्शन घेताल त्यावेळेस तुमचं काय भावना असते?
काय नाही, आम्हाला चांगलं वाटतंय.
म्हणजे नामदेव महाराजांच्या पायरीशी तुम्ही कधी एकरूप होताय आणि विठ्ठलाचं दर्शन तुम्हाला कधी भेटतंय, एवढी तुमच्या मनामध्ये आस आहे. तर मित्रांनो, आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. तुम्ही पाहत असाल आज पंच्याहत्तर ऐंशी वर्ष वय झालेले वारकरी पायी चालत पंढरीच्या विठुरायाला भेटण्यासाठी आतुरतेने चाललेले आहेत. ज्ञानेश्वर माऊलींना तिथून निघाल्यापासून आळंदी होऊन पंढरीपर्यंत ते पायी चालत आहेत. डोक्यावरती तुम्ही बघत असाल असा बोजा आहे. ते कुठल्याही दिंडीमध्ये नाहीत. हे चौघे पाच जण आहेत लातूर जिल्ह्यातील आणि ह्या आजींच्या बरोबर ह्या सर्वजण चौदा पंधरा वर्ष झालं वारी करतायत, न चुकता वारी करतायत आणि आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी, आपल्या बापाला भेटण्यासाठी ते आतुरतेनं आळंदीहून पंढरीशी जात आहेत. तर आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले, वेळापूर.